सर, जी आता निवडणुकीच्या अनुषंगाने जी बैठक घेण्यात आली होती, अ, नेमकी बैठक अ, कोणाच्या उपस्थित झाली आणि काय सांगा?
अ, माननीय जिल्हाधिकारी अ, नांदेड अ, तथा जिल्हा निवडणूक अधिकारी नांदेड तसेच ह्या पंधरा लोकसभा विधानसभा म लोकसभा मतदारसंघाचे अ, निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी हिंगोली यांच्या मार्गदर्शनाखाली सूचनेनुसार त्यांनी अ, जिल्हास्तरावर बैठक घेऊन क्षेत्रीय अधिकारी आणि अ, झोनल अ, पोलीस क्षेत्रीय अधिकारी यांनी अ, सध्या करावयाच्या कामकाजाबाबत अ, त्यांनी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं आज अ, ह्या मतदारसंघाच्या अ, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी अरुणा संगईवार मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हदगाव व हिमायतनगर तालुक्यातील म्हणजे या मतदारसंघातील सर्व क्षेत्रीय अधिकारी आणि अ, पोलीस क्षेत्रीय अधिकारी यांची बैठक घेण्यात आली. आणि बैठकीमध्ये आपण प्रत्येक निवडणुकीच्या वेळेस मागील निवडणुकीमध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने ज्या काही अ, अ, म, घटना घडलेल्या असतील किंवा जे काही एफ आय आर असतील किंवा इतर निवडणूक रिलेटेड काही ऑफेन्स घडलेले असतील, त्याच्यावरून आपण vulnerable polling station, critical polling station आणि सेन्सिटिव्ह आणि हायपर सेन्सिटिव्ह पोलीस स्टेशनची आपण यादी करत असतो, जेणेकरून अ, मागच्या वेळेस जर काही अ, घटना घडलेल्या असतील किंवा आपल्याला जर वाटत असेल की एखादं मतदान केंद्र हे ह्या ह्या कारणामुळं अ, संवेदनशील आहे, तर त्याची आपण अ, गावामध्ये जाऊन त्या sector officer, police sector officer यांच्यामार्फत तिथं जाऊन आपण माहिती घेत असतो आणि त्यावरून अ, ह्या अ, संवेदनशील, अतिसंवेदनशील आणि वल्नरेबल आणि क्रिटिकल पोलीस स्टेशनची माहिती आपण तयार करत असतो, जेणेकरून मग आपल्याला मतदानाच्या दिवशी त्या ठिकाणी काही वेगळा पोलीस बंदोबस्त किंवा अ, वेगळी काहीतरी तिथं अ, व्यवस्था तिथं करून अ, आपल्याला अ, शांततेमध्ये मतदान अ, पार पडता येईल. दुसरं अजून.